आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशानं राज्यघटना स्वीकारली. या घटनेला आता 75 वर्ष पूर्ण होत असल्यानिमित्त लोकसभेत आजपासून विशेष चर्चा सुरू झाली. भारतीय संविधानानं सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक असे सर्व पैलू विचारात घेऊन राष्ट्र उभारणीसाठी मार्ग मोकळा करून दिला, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी या चर्चेला सुरुवात करताना सांगितलं. संसदेवरच्या दहशतवादी हल्ल्याला आज 23 वर्ष पूर्ण झालीत. 13 डिसेंबर 2001 रोजी पाकिस्तानातून आलेल्या 5 दहशतवाद्यांनी संसद भवन परिसरात घुसून गोळीबार केला होता. संसदेचं रक्षण करताना वीरमरण आलेले सुरक्षा रक्षक आणि प्राण गमावलेल्यांना आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आदरांजली वाहिली. 1 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचं उद्दिष्ट महाराष्ट्र 2028 पर्यंत पूर्ण करेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. ते आज मुंबईत वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक परिषदेचा प्रारंभ करताना बोलत होते. महाराष्ट्राच्या निकालानंतर देशभरात अनेक पक्षांच्या नेत्यांनी ईव्हीएम हटवण्याची मागणी लावून धरली आहे. याच मुद्द्यावर उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांच्या नेतृत्वात नागपुरात ईव्हीएम विरोधी महारॅली रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी काढण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं प्रदेश सरचिटणीस आबा पांडे आणि रमेश फुले या नेत्यांना पक्षातून निलंबित केलंय. त्यांनी पक्षशिस्तीचा भंग केल्याचं पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी जारी केलेल्या पत्रात म्हटलंय. परभणीतील हिंसाचार प्रकरणाची राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगानं गंभीर दखल घेतली आहे. या घटनेची सखोल चौकशी करून वस्तुनिष्ठ तपशीलवार अहवाल आयोगाकडे तात्काळ सादर करण्याचे निर्देश आयोगानं परभणीचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना दिले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी एकूण 8 गुन्ह्यांची नोंद केली असून आतापर्यंत 50 जणांना अटक करण्यात आली आहे. वेतनवाढीसह अन्य मागण्यांसाठी राज्यातील 1.5 लाख साखर कामगारांनी नियोजित संप 2 महिन्यांसाठी स्थगित केला आहे. मात्र राज्य सरकारनं वेतनवाढीसाठी त्रिपक्षीय समितीची स्थापना केल्यामुळे हा संप स्थगित केल्याचं कामगार प्रतिनिधींनी सांगितलं. आज दिवसअखेर सेन्सेक्स 843 अंकांनी वधारून 82,133 अंकांवर बंद झाला, तर निफ्टी 220 अंकांची तेजी नोंदवत 24,768 अंकांवर स्थिरावला. विदर्भात थंडीचा जोर आजही कायम आहे. आज नागपुरात 10.4 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. सलग 3 दिवस नागपुरातील तापमान 10 अंशांच्या आसपास आहे. मागील 24 तासात सर्वाधिक कमाल तापमान अकोला इथं 30.4 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.